राज्याचे कृषी बेफर कृषी माणिकराव कोकाटे यांनी या एक महिन्यासाठी अपमान त्यांनी एक असं विधान केलं की शेतकरी अनुदान घेतात आणि आपल्या मुलींचे लग्न आणि साखर पुढे अनुदानातून करतात म्हणजे हा शेतकऱ्यांचा खूप मोठा अपमान आहे निवडणुकीच्या काळामध्ये या महायुती सरकारनी आम्ही निवडून आल्यानंतर शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ असं आश्वासन दिलं होतं शेतकऱ्यांना खोटं आश्वासन दिलं निवडून आले आणि निवडून आल्यानंतर राज्याचे अर्थमंत्री म्हणतात की हे देणं शक्य नाही शेतकऱ्यांची कर्जमाफी करणं शक्य नाही म्हणजे हे जे घटारण सरकार आहे या सरकारमधले बेताल आणि अत्यंत बेजबाबदार कृषी मंत्री हे वारंवार शेतकऱ्यांना अवमानित करत आहेत अपमानित करत आहेत आणि म्हणून त्यांचा तात्काळ राजीनामा घेतला पाहिजे यासाठी आम्ही आज या ठिकाणी शिवसेने शिवसेनेच्या वतीनं निदर्शनं केली आणि त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली आज जे कृषी मंत्र्यांनी जे विधान केले माजुरीपण्याचे त्याचा निषेध करण्यासाठी आज इथं आम्ही जमलेलो आहे कारण उद्योगपतीचे बारा लाख कोटीचे कर्ज मुक्त करू शकते त्याच्यात अजित पवार काही बोलत नाहीत एकनाथ शिंदे काही बोलत नाहीत किंवा कृषी मंत्री काही बोलत नाहीत पण शेतकऱ्याची कर कर्जमुक्ती वेळ आली ते अनेक माजुरी विधान करते त्याच्यासाठी सर्व शेतकरी आता चिडलेला आहे आणि या चिडल्याला शेतकरी एक दिवस त्याला त्याचा हिसका दाखवून देईल लक्ष्मी